नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या व्हिडिओमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तर आपण पाहता, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहोत, तर नक्की सबस्क्राईब करा, कारण शेतकरी बांधवाचा चॅनल आहे आणि आपल्यापर्यंत हवामान विभागाच्या काही माहिती असतील, राज्य शासन, केंद्र शासन यांच्या काही GRनुसार माहिती असेल तर आपल्यापर्यंत आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा सदैव प्रयत्न करत असतो. तर आपल्या ह्या शेतकरी बांधवाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू की महाराष्ट्र राज्यातील काही भागांमध्ये आज हवामानाचा काही अंदाज राहणार आहे आणि कोणत्या भागामध्ये कसा पाऊस राहणार आहे आणि काय परिस्थिती निर्माण होणार आहे. तर गेले काही दिवस संततधारेने मुसळधार ते अतिमुसळधार पूर परिस्थिती पाऊस चालू असून आज महाराष्ट्र राज्यातील जळगाव, नंदुरबार, बारावणी, औरंगाबाद, मालेगाव, नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर या भागामध्ये सतत पाऊस चालू असून सोलापूर, लातूर, नांदेड, वाशिम, शेगाव, खांडवाडा या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता. महाराष्ट्रालगतील काही शहरांमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होत आहे. तर आज ह्या भागामध्ये सुद्धा सोलापूर, लातूर, नांदेड, वाशिम, शेगाव, जळगाव, औरंगाबाद, अहमदनगर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार आणि खांडवा ह्या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर अकलूज, सातारा, पुणे या भागामध्ये सुद्धा पाऊस हा सतत चालू आहे आणि मुंबई, सांगली, नाशिक या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा चालू असून अकलूज या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात पाऊस हा रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी तुरळक मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण शेतामध्ये रानामध्ये जात असताना आपली काळजी घेणं गरजेचं आहे, कारण गेले काही वर्ष झाले पाऊस हा कधीच पाहायला आपल्या शेतकरी बांधवांना मिळाला नाही, परंतु ह्या 2025मध्ये खूप प्रमाणात पाऊस हा चालू आहे. तर काही ठिकाणी मुसळधार, अतिमुसळधार पूर परिस्थिती निर्माण झालेली असून आपली काळजी घ्यावा आपण, असं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी माहिती पोचवत आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता हे नक्की लिहा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला.